नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद रणसंग्राम 2025. सासवड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या रंगलेली आहे. उमेदवारांची घोषणा झालेली आहे, प्रचाराच्या तोफा धडाडतायत आणि सासवडमधलं वातावरण, जे राजकीय वातावरण आहे ते तापतंय. एकीकडे हवेमध्ये गारवा आहे, हिवाळ्याची थंडीने लोक कुडकुडतायत, पण दुसरीकडं राजकीय तापमान वाढलंय आणि त्या राजकीय तापमानाने मात्र सासवडचं टेम्परेचर हाय झालेलं आहे. मी आता आहे सासवड शहरातील व्यावसायिक गिरीश कर्नावट यांच्यासोबत आणि त्यांच्याशी मी बातचीत करणार आहे की ह्या संपूर्ण ही जी निवडणूक आहे सासवडची, या बाबतीत त्या निवडणुकीकडं ते कसे बघतायत. नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणुकीची घोषणा झाली आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे, प्रचार सुरू झालेला आहे. काय वाटतं एकंदरीत यंदाची जी निवडणूक आहे यामध्ये पुन्हा एकदा जनतेतून नगराध्यक्ष निवडून देण्याची संधी आहे. तुम्ही ज्या प्रभागात आहात त्या प्रभागाचा नगरसेवक तुम्हाला निवडून द्यायचा. काय अपेक्षा आहे की आपल्या सासवड नगरीचं नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कसा असावा?
<clears throat> तुम्ही मला माझे विचार मांडायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता विषय असा आहे की सासवड बऱ्याच वर्षानंतर आपल्याकडे इलेक्शन आलं आहे, म्हणजे फार उत्सुकता होती लोकांना की मध्ये खूप मोठा गॅप आला, प्रशासनाने इलेक्शनच घेतले नाहीत, तर त्याच्या फार उत्सुकता आहे सगळ्यांना. आणि एक चांगली गोष्ट आहे की नगराध्यक्ष हा जनतेतनं आहे, त्याच्यामुळं सर्व लोकांना ते उमेदवार निवडायचा अधिकार आहे. दुसरी गोष्ट, नगरसेवक आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे, सासवड मोठं झालं आहे आणि खूप विमानतळाचं आणि सगळ्या याचा हिशोब करता आता सासवडची प्रगती खूप चांगली आहे. तर माझं थोडंसं विचार, तुम्ही सगळ्यांना, सगळे मीडियावाले आणि सगळेजण सगळ्यांना एकच प्रश्न विचारतात की तुमच्या मनातला नगरसेवक कसा असावा. मला थोडंसं त्याच्या वेगळं विचार मांडले तर मी चालेल का असं मला वाटतं. हां, म्हणजे
व्यासपीठ तुमच्यासाठीच आहे. चावडी न्यूजचं व्यासपीठ हे अगदी मुक्तपणे तुम्ही व्यक्त होऊ शकता.
तर मग माझा विचार असा आहे की प्रत्येकाने हाच प्रश्न का विचारायचा की नगरसेवक कसा असावा, नगराध्यक्ष असावा. कधीतरी नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा होऊ पाहणाऱ्या जनतेच्या सेवक त्यांच्या मनात काय आहे किंवा सर्वसामान्य जनता, मतदार कसे असावेत, असा का नाही बरं प्रश्न विचारत तुम्ही की मतदार कसे असावेत? कारण मतदार आहेत म्हणून जनसेवक आहेत, म्हणून हा लोकशाहीचा स्तंभ उभा आहे. तर माझं असं म्हणणं आहे की भारताचं रेकॉर्ड आहे की आपल्याकडं 60-65% पुढं मतदान होत नाही. पुरंदर तालुक्याने तर आमदारकीच्या वेळेस आणि खासदारकीच्या वेळेस खूप कमी मतदान केलं. एक खूप दुःख वाटतं की शासकीय सुट्टी असती, आम्ही दुकानदार लोकसुद्धा प्रायव्हेट कामगारांना सुद्धा 3-4 तासाची सुट्टी देतो मतदान करण्याकरता. बाहेरगावचे असले तर त्यांना बाहेरगावी जाण्याची परमिशन देतो सुट्टी घेऊन. एवढं असूनसुद्धा सुज्ञ मतदार मतदानासाठी बाहेर पडत नाहीत, ते फिरायला जातात. शहरातले मतदार तर त्याहून जास्त फिरायला जातात. 50-55% मतदान होतं. तर मतदारांकडनं पण अपेक्षा अशी आहे की त्यांनी मतदान करावं, एक. दुसरं, कधीतरी गोरगरीब माणसाला पण निवडून येता यावं. आता काय झालंय, सगळ्या पक्षाच्या मुख्य नेत्यांपुढं एक अडचण अशी तयार झाली आहे की आमच्यासारखे मतदार काही लालसेपोटी, पैशाची लालसा म्हणा किंवा खाण्यापिण्याच्या लालसेमध्ये इतके गुरफटलेत की त्याच्याकरता गरीब घरातला उमेदवार निवडून येईल का नाही, इतकी वाईट परिस्थिती समाजात आहे. सासवड नगरपालिकेचं उदाहरण घ्या किंवा देशाचं घ्या. आता मतदार म्हणून मला असं वाटतं की तुमचं पण देशाविषयी, गावाविषयी जर प्रेम असलं तर त्या माणसानी 12ही महिने 5 वर्ष सगळी नेहमी जरा थोडंसं सगळंच प्रशासनावर आणि नगरसेवकांवर टाकण्यापेक्षा तुम्ही स्वतः पण सक्षम राहा, जनजागृती करा की नका तुम्ही पैसे घेऊ. म्हणजे उद्या एखादा गरीब घरातला माणूस ज्याला एखाद्याला खरंच प्रामाणिकपणे काम करायचं आहे, गावाविषयी समाजसेवा करायची, अशा माणसाला पण निवडून येता आलं पाहिजे. नाही तर आता काय झालं आहे, ज्याच्याकडे पैसे आहेत तोच उभा राहतो. एखादा गरीब चांगला मुलगा असला किंवा चांगला उमेदवार असली, स्त्री असली तर फक्त पैशाअभावी इलेक्शन लढता येत नाही. शासनाचे काय नियम आहेत ते एवढे खर्च करायचे ते नुसते कागदपत्री आहेत, खरी परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे आकडे ऐकले तर कानात म्हणजे उभं राहण्याची इच्छा सुद्धा होणार नाही कोणाला, आणि निवडून येण्याचं तर लांब राहिलं. काय हे सगळं भयंकर आहे. आणि मग ते त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही थोडं मतदार कसे असावेत ह्या विषयावर सुद्धा चर्चा करावी.
नक्कीच, म्हणजे मला असं वाटतं की मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्या काही मुलाखती किंवा जे काही इंटरव्ह्यूज कव्हर केलेत किंवा ज्या बाईट्स घेतल्यात त्यामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये म्हणजे मी प्रेक्षक मित्रांसाठी सुद्धा सांगू इच्छितो की ही एकमेव मला मिळालेली प्रतिक्रिया आहे की खरंच आपण प्रत्येक वेळी हे विचारतो की लोकप्रतिनिधी कसा असावा, त्या लोकप्रतिनिधीची निवड करणारा मतदार जो सुज्ञ नागरिक आहे, जो भारतीय आहे आणि तो भारताचा नागरिक असणारा सुज्ञ नागरिक कसा असावा. मला वाटतं गिरीशजी खरंच म्हणजे हा मुद्दा अधोरेखित करण्यासारखा आहे. तर आता तुम्ही ठीक आहे, तुम्ही म्हटला की मतदार कसा असावा, आपण त्या विषयावरती बोललोय. सासवड नगर परिषदेचं जर एकंदरीत ओव्हरऑल ऑब्झर्वेशन केलं तर सासवड बदलताना तुम्ही अनुभवलंय. आता गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये सासवडचा कारभार हा मुख्याधिकारी म्हणजेच प्रशासकाच्या अखत्यारीत होता. तर सासवडचा हा 4 वर्षांच्या प्रशासकाच्या अखत्यारीतला नगर परिषदेचा कारभार आणि त्या अगोदर नगराध्यक्ष आणि नगरसेवक असतानाची सासवड नगर परिषद आणि सासवड काय फरक जाणवला, एक व्यावसायिक म्हणून काय जाणवलं?
काय असतं, नगरसेवक हे आमचे प्रतिनिधी असतात आणि आमच्या जवळची लोकं असतात. थोडंसं प्रशासनातले जे अधिकारी असतात ते आमच्या गावातले नसतात, त्यांची गावाशी नाळ थोडी कमी जोडलेली असती, ग्राउंड लेवलचे प्रॉब्लेम त्यांना एवढे माहीत नसतात. आणि ह्या 4 वर्षात काय झालं की नगरसेवक नसल्यामुळं प्रॉब्लेम सांगायचे कोणाला, सोल्युशन काढायचं कोणाला, आणि सर्वसामान्य माणसाला फार प्रशासकीय कामाचा अनुभव नसतो, मग ते थोडंसं ती अडचणीचं होत होतं. आता काय असतं की तिथं गेल्यानंतर ती सगळी प्रोसिजर ते सगळं समजून घेणं, त्यांना आम्ही कोण आहे हे माहीत नसतं, आम्हाला ते कोण आहेत हे माहीत नसतं अधिकाऱ्यांना. तसं नगरसेवक हे माध्यम आहे समाजाची कामं करणारे आणि चांगल्या प्रकारे कामं करायचे नगरसेवक. म्हणजे अगदी सगळेच नगरसेवक नाही, पण काही नगरसेवकांना फोन केलं की ते फोन उचलणार, कामं करणार, असं होतं अगोदर. आणि आता या दरम्यानच्या काळात थोडंसं टाळ म्हणजे थोडंसं विस्कटल्यासारखं झालं, गावातली कामं विस्कटल्यासारखी झाली. थोडं स्वच्छतेचं जो आपलं एवढा मानाचा विषय होता की आपण अभिमानाने सांगायचो की आमचं गाव भारतात नंबर 1चं आहे, पण थोडंसं ह्या दरम्यानच्या काळात रस्त्यावरचे खड्डे, आमच्या मेन बाजारपेठेतला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झाला नाही, तर ते ह्या गोष्टी घडल्या थोड्याशा.
आता आपण प्रशासक या विषयावरती एक प्रश्नावरती चर्चा केली. प्रशासक असताना जो तोटा होतोय आणि लोकप्रतिनिधी असताना थेट जो संपर्क होतोय, यामुळं सासवडकरांना आता जाणवलं असेल का या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये की लोकप्रतिनिधी हा एक दुवा असतो प्रशासकीय अधिकारी आणि आपल्यामधला, आणि आता त्या माध्यमातून म्हणजे प्रशासकाचा हा जो कारभार आहे याला त्रासलेला, हैराण झालेले सासवडकर मतदानातून व्यक्त होतील आणि या वेळेला मतदानाचा टक्का वाढेल का?
मतदानाचा टक्का तर वाढलाच पाहिजे. म्हणजे मी स्वतः दरवर्षी दर इलेक्शनला एक स्कीम लावतो की जर तुम्ही मतदान करून आला तर मतदान केल्यानंतर माझ्याकडे स्पेशल डिस्काउंट असतो.
अरे वा, बर बर, काय सांगता, दरवर्षी म्हणजे प्रत्येक मतदानाला?
हा, म्हणजे ते बोर्ड दाखवायचं त्यांनी मतदान केल्याचं आणि त्याला एक्स्ट्रा डिस्काउंट देणार मी. हा, मी 100% दरवर्षी. हा, ते कोणाला तरी मतदान करा. म्हणजे मी मागे एक व्हिडिओ बनवला होता की खरेदी करा, कुठेतरी खरेदी करा सासवडमध्ये, ऑनलाईन करू नका.
बर,
तसं मतदान करा, तुम्ही कोणत्याही पक्षाला करा, कोणत्याही उमेदवाराला करा, पण मतदान करा.
अरे वा,
घरी का बसताय? हा एवढा प्रचंड खर्च आपल्या खिशातनं होतोय इलेक्शनवर आणि लोक फिरायला जातात, घरी बसतात, ह्याचं फार वाईट वाटतं. म्हणून तर मी म्हणतोय की मतदार म्हणून तुमची कर्तव्य तुम्ही पहिली पूर्ण करा आणि मग नंतर जनसेवकांच्या नावाने ओरडा. कारण जनतेच्या नगरसेवकांच्या आणि नगरपालिकेच्या नावाने ओरडायचा अधिकार त्यालाच आहे ज्यांनी पैसे न घेता, काही न खाता पिता आणि सगळ्यांनी मतदान केले, त्यांनाच त्यांच्या त्या व्यवस्थेविरुद्ध ओरडण्याचा अधिकार आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रशासक सर्वसामान्य लोकांना आहे ना फार छोटी छोटी कामं असतात. कोणाचं चेंबर तुंबलंय, कोणाचं नळाला पाणी येत नाही, म्हणजे आपली आपली अपेक्षा पण खूप छोट्या असतात.
अगदी अगदी, खूप छोट्या गरजा आहेत. हो,
त्याच्याकरता काय होतं, प्रशासनाला जायला लोक दचकतात. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जायचं म्हणलं तरी लोक घाबरतात.
बरोबर आहे,
तसं नगरपालिकेत जायचं म्हणलं तर तिथं अधिकारी आहेत, ते आपल्या ओळखीचे आहेत का नाही आहेत. नगरसेवक हा आपल्यातला असतो तर ते पटकनी त्याला सांगतो माणूस फोन करून आणि मग त्याचं कामच आहे, ते निवडून आलं त्याचं कामच आहे की त्यांनी ते काम पूर्ण करून द्यावं.
बरोबर, अगदी.
हा फरक आहेच प्रशासक आणि नगरसेवकामध्ये.
नगरसेवक. तर खूप म्हणजे मार्मिक दोन प्रश्नांची उत्तरं आणि डिफरंट. मला ही एक गोष्ट कळाली तुमच्या बोलण्यातून की मलाही माहिती नव्हतं, म्हणजे सासवडकर असून मला एक माहिती नव्हतं की तुमच्या महावीर कलेक्शनमध्ये की अशा पद्धतीने ही एक स्कीम असते की मतदानाच्या दिवशी जर तुम्ही मतदान केल्याचं बोर्ड दाखवलं तर तुम्हाला एक स्पेशल बेनिफिट असतो.
नाही, त्याच्यानंतर 2-4 दिवस ती चालू ठेवतो आम्ही.
बर बर हां.
हां, की ते बोर्ड दाखवायचं आणि एक्स्ट्रा डिस्काउंट घेऊन जायचं.
अरे वा.
हां,
म्हणजे अशा पद्धतीचे काही सुज्ञ नागरिक जर असतील आणि ते जर जागरूक नागरिक असतील जे एक कोणत्याही प्रसिद्धीचा हव्यास न ठेवता एक आपलं कर्तव्य बजावतायत एक भारताचे नागरिक म्हणून, भारताचा जी लोकशाही आहे ती टिकवून ठेवण्यासाठी एक खारीचा वाटा उचलतायत. खरंच या बाबतीत चावडी न्यूजतर्फे खरंच तुमचं कौतुक आहे.
धन्यवाद,
आणि खरंच ह्या म्हणजे व्हिडिओ बघणारे जे कोणी व्यावसायिक असतील, जे कोणी नागरिक असतील, फक्त व्यावसायिकच नाही, तुम्ही आपण प्रत्येकजण या बाबतीत काहीतरी करू शकतो की मतदानाचा टक्का वाढण्यासाठी आपण आपल्या परीने प्रयत्न करू शकतो. तर अतिशय छान असं विचार होते तुमचे आणि खरंच प्रेक्षकांच्यासाठी सुद्धा हे मार्मिक विचार आहेत. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबतीत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे अपडेट आम्ही चावडी न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. यासाठी चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.